चौथा गुरुवार हा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो, विशेषतः महालक्ष्मी देवीच्या उपासनेसाठी. या दिवशी केलेले व्रत आणि पूजा आपल्या घरात समृद्धी आणि सुख शांती आणते असा विश्वास आहे. व्रताचे महत्त्व. धनधान्याची देवी. महालक्ष्मी ही धनधान्याची देवी आहे. तिच्या कृपेने आपल्या जीवनात समृद्धी येते. मनोकामना पूर्ण. हे व्रत आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी केले जाते. नकारात्मक ऊर्जा दूर. हे व्रत घरातून नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक वातावरण निर्माण करते. व्रत कसे करावे? शुद्धता. या दिवशी स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. पूजा. महालक्ष्मी देवीच्या मूर्ती किंवा चित्रासमोर दीपक जलावा, फूल चढवा आणि धूपबत्ती करा. व्रतकथा. व्रतकथा ऐकावी किंवा वाचावी. अन्नदान. गरजूंना अन्नदान करावे. उपवास. काही लोक या दिवशी उपवास करतात. काही महत्त्वाच्या गोष्टी. शुद्ध मन. व्रत करताना मन शुद्ध ठेवावे आणि देवीवर विश्वास ठेवावा. निष्ठा. निष्ठेने केलेले व्रत फळदायी ठरते. सकारात्मक विचार. सकारात्मक विचार करावेत आणि इतरांच्या भल्यासाठी प्रयत्न करावेत. अतिरिक्त माहिती. तिथी. हे व्रत प्रत्येक महिन्याच्या चौथ्या गुरुवारी केले जाते. विधी. व्रत करण्याची पद्धत वेगवेगळ्या ठिकाणी थोडी भिन्न असू शकते. पुराणात उल्लेख. या व्रताचा उल्लेख अनेक पुराणांत आढळतो. यूट्यूबवर मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रतकथा सर्च करून तुम्हाला अधिक माहिती मिळू शकते.